डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ देवळा येथे सराफ बांधवांसह सर्व पक्षीयांचा मूक मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा दगडाने खून केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ देवळा येथे सराफ बांधवांसह सर्वपक्षीय पातळीवर शांततामय मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अशी मागणी करण्यात आली की अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी आणि पीडित कुटुंबाला मुआवजा देऊन न्याय मिळवून द्यावा. या आशयाचे निवेदन पी आय सार्थक नेहते व तहसीलदार मिलिंद कुलकर्णी साहेब यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की अत्याचार करणाऱ्या सैतान माणसाला फाशीची शिक्षा होऊन पीडित कुटुंबाला न्याय मिळावा. या घटनेने समाजात भीती आणि थरकाप निर्माण झाला आहे. या मूक मोर्चासाठी सामाजिक कार्यकर्ते संभाजी आहेर, जितेंद्र आहेर, मनोज आहेर, अतुल पवार, मुमताज आहेर, डॉक्टर नूतन पाटील, डॉक्टर नूतन आहेर, संदीप पाटील, शिवाजी पाटील, दिलीप सुनील आहेर, जयदीप भदाणे, भगवान जाधव, राजेंद्र आहेर, योगेश वाघमारे, प्रवीण मोघे, अंकुश सोनवणे, उमेश किरण आहेर, राजेंद्र वरेकर, हेमंत अहिरराव, नंदकांत खरोटे, राजेंद्र अहिरराव, नंदू जाधे, किसन खरोटे, राजेंद्र वंदेकर, अरुण खरोटे, विलास अहिरराव, राहुल वाघमारे, रोहन वडनरे, संजय जंगम, बबलू आहेर, मिलिंद संजय अहिरराव, किशोर खरोटे, विजय मेतकर, भूषण गांगुर्डे, वंती शिंदे, भगवान खरोटे, सचिन सूर्यवंशी, राजेंद्र दुसाने, राजेंद्र ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेनंतर प्रशासनाने आरोपीला कठोर शिक्षा देण्याचे आश्वासन दिले आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.